म्हणजे ते आपल्याला आदर्श मानतात, ते आपल्यासारखं व्हायला पाहतात. पाहू आता एक थोडेसे काही आपले जय श्रीरामचे व्हिडिओ काढणार. तुम्ही पाहू शकता आम्ही सगळेजण या ठिकाणी आलेला व्हिडिओ काढायसाठी. आतापर्यंत आम्ही तिघं चौघ जण व्हिडिओ काढू राहिलो. आता बरं मी काय म्हणतो, भांडे गिडे आहेत का घासाचे? की भांडे गिडे आहेत की घासाचे?
नाही, भांड्या संपल्या नाही.
नमस्कार मंडळी, मी सुशील लोणकर, भक्त मारुती रायाचा आजच्या या व्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. तर मंडळी, आज आहे आपला दुसरा व्लॉग, म्हणजे कालचा आपला वारीच्या हनुमानचा, आजचा आपला हा दुसरा. असे आता आपण व्लॉग कंटिन्यू करू. याच्या पहिले आपले वा याच्या पहिले आपले व्लॉग होईल आहेत, पण आता आपण डबल कंटिन्यू करू. कारण की व्लॉग लय लोकांचं म्हणणं आहे की व्लॉग टाक, व्लॉग टाक, आम्ही पाहिले तयार आहोत. तर ठीक आहे म्हटलं सुरुवात करून टाकू. जाऊ आपण दूर दूर जाऊ आता, पण सुरुवात इथून करू. म्हटलं चला व्लॉग चालू करून देऊ. तरी कट टू कट तुम्हाला व्लॉग पाहायला भेटतील, कोणते कोणते सीन सुटून जातील. म्हणजे की बा दिवसभरात आता कामं एवढे आहेत की जास्त करून आपण प्रमोशनच्या इकडे लक्ष देऊ राहिलो. आपले इंस्टाग्रामचे प्रमोशन मेन ते आहे आपल्याला. तर तुमचे जर कायचं प्रमोशन करायचं असेल तर नक्की या इंस्टाग्रामच्या आणि आपल्या यूट्यूबच्या बायोमध्ये लिंक दिलेली आहे, नंबर दिलेला आहे माझ्या मोबाईलचा, त्याच्यात जाऊन तुम्ही मला फोन लावू शकता. डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिला आहे. हा चला, जय श्रीराम, जय देवा मारुती राय. चला इकडे मम्मी काय करून राहिली? मम्मीने बनवला इकडे आपल्याला चहा.
चहा घे ना पहिले. किती वेळचा चहा आणला ताण आहे जसं.
नऊ वाजले, बापरे बाप.
चहा पे रे.
चहा दूध घेत असतो मंडळी मी.
लग्न झाल्यावर चहाच घेतो बायकोने चहाच मागू.
बाहेरचं वातावरण पाहू शकता तुम्ही मस्तपैकी. डिजिटेकचे माईक आहेत मंडळी आपले. ही वायर आपल्या आयफोनची आहे, तर हेच खराब होऊन राहिली राहून राहून. आता चांगली आहे म्हणा, काही सांगता येत नाही कधी मधात धोका देईन हे वायर. इथं माणसं धोका देऊन राहिले, तर हे तर वस्तू आहे, देऊ द्या. माणसं काही कमी आहेत का आपल्यावर? जे गेले ते गेले, जे आपल्यासाठी आपण त्याच्यासाठी आहे की नाही मंडळी? हो, आपण चांगलं राहतो, आपल्यासोबत कोणी कसंही राहो, कारण की आपले मंडळी तुम्हाला माहिती आहे, आपली जी रिअल फॉलोईंग आहे की नाही ते लहान लहान लेकराची आहे. म्हणजे ते आपल्याला आदर्श मानतात, ते आपल्यासारखे ते आपल्यासारखं व्हायला पाहतात. त्याच्यात ते जर आपल्याला फॉलो करत असतील तर आपले काम बनते की आपण चांगलं राहिले पाहिजे, सत्याच्या मार्गाने राहिले पाहिजे. जय जय श्रीराम. हो मंडळी, आता हा वटा बना बनवला आम्ही इथं झाडाले. थोड्या वेळानं अजून मग आपले मित्र येणार आहेत आपल्या तेलाऱ्याचे. चला आता मी आंघोळ बिंघोळ करतो, मस्त मग ब्लॉगचा कंटिन्यू करू आपण. तर मंडळी आता आपल्याला आपल्या गोप्रोले कामाला लावायचं आहे. कामाले म्हणजे की असंच ब्लॉगिंगसाठी लय दिवस झाले यूज नाही केला. मंडळी गोप्रोनं आपल्याला लय साथ दिली, गोप्रोनं आपलं चॅनल मॉनिटायझेशन झालं मस्त बढियापैकी. आता आयफोन आला तेव्हापासून गोप्रोचं जास्त काम नाही पडून राहिलं आपल्याला, पण आपण आता गोप्रो यूज करत जाऊ जास्त करून. कसं वाटते मंडळी गोप्रो?
बाप, त्यावेळेस पंचेचाळीस हजाराचा घेतला होता ना आपण, आता मला वाटते लय स्वस्ती किंमत आहे, पंचवीस तीस हजारापर्यंत भेटून जाईल मला वाटते. असो, पण हे आपली वस्तू आहे, हे आपल्या जवळच राहिली पाहिजे शेवटपर्यंत. आता हा मंडळी कसा माहिती आहे का, आपल्या ॲक्शन हा आपला ॲक्शन कॅमेरा आहे आणि हा कॅमेरा जो आहे आपल्या एक्स्ट्रीमली लागते. आपली जे बाईक आहे नवीन गाडी त्याला असा हा लागू शकते, म्हणजे जेणेकरून आपल्याला जर ब्लॉगिंग वगैरे काही करायची असेल तर बेस्ट आहे. मला वाटते आपण ट्रॅव्हलिंग ब्लॉग करायला पाहिजे. काय वाटते तुम्हाला, कुठं जाऊ मी? मला कमेंट करून सांगा बरं की मी कुठं जाऊ म्हणून. मस्त दूर एकदम मस्त फिरायला जातो आणि असे ब्लॉग करतो कंटिन्यू सिरीज सारखे. काय वाटते तुम्हाला, मला कमेंट करून सांगा तुम्ही. मंडळी, आपल्या घरासमोरून श्री संत गजानन महाराजांची पालखी चालली. जय देवा मारुती राय. काय आहे इकडे मम्मी? चला, किती वेळची बोलवली मम्मी तू? बाप रे बाप, आतापर्यंत मावशा होत्या, आता आजीसोबत बोलणं म्हणजे फोनवर काही सुचू देतं की नाही? तर मला प्रमोशनचे फोन येत असतील ना त्याच्यावर. आजी किती वेळची बोलू राहिली हे? बापा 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 बापा, काय होय हे? जय देवा लक्ष्मी माता. पा आमची इकडे. जय श्रीराम. चल झाला का मम्मी? देवर मोबाईल दे बरं, कुकडे गेली दे. घड्याळीत पो पो घड्याळीत पो पो. किती वाजले? बापरे, अकरा वाजून राहिले, सव्वा अकरा झाले. तर मंडळी या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आपला विक्रांत आणि त्याची मंडळी या ठिकाणी आपल्या ऑफिसवर आलेले आहेत सध्या. जय श्रीराम. जय श्रीराम. जय श्री- काय म्हणता, कसा झाला आपला प्रवास मग? काय रोजच आहे म्हणा आकोडा देणार नाही, पण आता चला आता भेटत राहू आपण. आज आम्ही चालू छोटेसे कसे काही रील वगैरे काढाले पाहू आता. एक छोटेसे आता काही आपले जय श्रीरामचे व्हिडिओ काढणार ते आपण काढू, ट्राय करून पाहू, नाही तर मग आपल्या प्रथमेशले बोलू सगळेजण मिळून. अं, कुठं काही लोकेशन वगैरे पाहिलेलं आहे का तुम्ही कुठं काही? इकडे काढलेच नाही ना कधी व्हिडिओ? बरं, जाऊ आपण, एकदम बढिया लोकेशन आहे. चालते मग. बाकी कसं वाटलं इथं आमच्या इथं येऊन? हा,
छान वाटलं.
अशा प्रकारे मंडळी आपण सध्या निघालेलो इकडे इकडे आपल्या फार्म हाऊसवर, तिकडे मस्त लोकेशन आहे, तिकडे काढू आपण व्हिडिओ मस्त पैकी आपल्या अंजनगाव रोडवर. तिकडून ते पोट्टे एक जय श्रीराम भाऊ.
जय श्रीराम भाऊ.
काय भारी व्हिडिओ काढतो यार तू, मार बरं डायलॉग एक वेळा.
ना चाकू रखता हो ना बंदूक रखता हो. पाय एक मिनिट पाय.
अशा मस्त बरोबर पोजा काढ, अशा लोक पाहू राहिले ना आता, लायकाही राहिले ना पोस्ट आले. नाही आता ते कसं तेच सवय आहे की नाही मला. तर नमस्कार मंडळी, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आम्ही सगळेजण या ठिकाणी आलेला व्हिडिओ काढासाठी. आतापर्यंत आम्ही तिघं चौघ जण व्हिडिओ काढू राहिलो. आता आपला प्रथमेश आला. जय श्रीराम भैया.
जय श्रीराम भैया. त्याच्यासोबत मित्र आला. आता आमची इथे व्हिडिओ काढणं चालू आहेत काही. मग काय आमच्यासोबत एखादा कॉमेडी व्हिडिओ काढून कसं वाटलं काही?
एक नंबर वाटलं, एक नंबर.
हा, आम्हालाही चांगलं वाटलं तुमच्यासोबत व्हिडिओ काढून. आता येत राहा, भेटत राहा आता. हा, तर मंडळी आता हे दोन वाक्य ऐकून घ्या.
आम्ही कोणत्या धर्माच्या विरोधात नाही हो.
आम्ही आमच्या धर्माशी कट्टर आहोत.
शहर में
सीताराम.
सीताराम.
अशा प्रकारे मंडळी आमचे रील्स वगैरे शूट करत झाले. आता आपण सरळ चाललो. सगळ्यात पहिले आता अभय दादा इथे चहा प्यायले. अरे विषय आहे काय
जास्त केलं.
का रे, शहरच्या बाहेर आलो आपण डायरेक्ट आता. बरं मी काय म्हणतो, भा- भांडे गिंडे आहेत का घासाचे? की भांडे गिंडे आहेत की घासाचे? मी काय म्हणतो रुपये दादा, भांडे नाही आहेत म्हणतात ना घासाचे, कसं करायचं मग? हा
लायब्ररी येतीच पाय, लायब्ररी येतीच निघाली. राजू नाव आलं पाहिजे.
बरोबर का? प्रथमेश भैया कसा आहे मग तो डायलॉग?
सांगतो ना आता, देऊ का सांगू?
हा दे बरं.
चलो इस बेफिक्र दुनिया को खुलकर जी लेते, सब काम छोड़ो पहले चाय पी लेते शहर में.
बोला सियावर रामचंद्र की पवन सुत हनुमान की जय. श्रीराम.
जय श्रीराम.